एक म्हणजे प्रत्येक दिवसांनी मोहम्मद मी असं मी तिथं एक मुद्दा अनासकरांनी काढलेला होता त्यावेळेस ते म्हणले की केरळचे एक शिष्टमंडळ त्यांच्याकडे आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जसं महिलांच्याकरता सहकारी संस्था असतात पुरुष मंडळींच्याकरता असतात तसं तरुणांच्याकरता वयवर्ष पंचेचाळीस पर्यंतच्याच असणाऱ्या मुलांच्या करता, करता, करता असतात मुलां असा त्यांनी एक नवीन प्रस्ताव तिथं ठेवला तेव्हा मी म्हणालो की बाबा त्याच्याबद्दलची माहिती घ्या आपण महाराष्ट्रातल्या पण तरुणांच्या तरुणींच्या करता ते फायद्याचं असेल आणि जर मंत्रिमंडळाला सगळ्यांना पटलं तर त्या गोष्टीचा विचार करू आम्ही काही म्हणलेलं नाही आम्ही त्याच्याबद्दल एक मिनिट आम्ही पहिल्यापासून मी आजच नाही जसं मी राजकारणात आलो तसं सगळ्यांना तरुणांना संधी आलेलं आहे तुम्ही जर माझ्या पक्षामध्ये आज सगळे जे काही आमदार आहेत त्या आमदारांनाही विचारलं सुनील तिंगरे चेतन तुपे सुनील शेळके निलेश लंके अतुल बेनके अशा कितीतरी मी तरुणांची नावं तुम्हाला सांगू शकेन मी बँकेमध्ये दे देखील काम करताना तरुणांना संधी द्यायचा प्रयत्न करतो मी ज्यावेळेस कुठल्या पॅनल तयार करतो साखर कारखान्याला असेल दूध संघाला असेल खरेदी विक्री संघाला असेल तर त्याच्यामध्ये साधारण तरुण वडीलधारी असा समन्वय साधण्याचा प्रयत्न करतो मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही मला हे का बाकीच्या ईडी एक, एक मिनिट ईडी संस्था ही सेंट्रल गवर्नमेंटच्या अंडर येते त्याच्यामुळे ईडीच्या नोटिसा कुणाला याव्यात आता मागे मला पण इन्कम टॅक्सच्या नोटीसा आलेल्या होत्या नोटीस यांच्या काही संस्था असतात म्हणजे त्यांना जो अधिकार असतो तो अधिकार ते त्या ठिकाणी अधिकाराचा वापर करत असतात काही तथ्य असेल तर अडचणीला सामोरं लागतं तथ्य नसेल तर काही त्याच्यामध्ये अडचणी येत नाही

तू तुझं लहानपण जर एखाद्या पत्र्याच्या घरात साध्या घरात जर गेलेला असेल तर तू महत्वाच्या पदावर पोहोचला आणि त्याच्यातनं पंधरा पंधरा हजार लोकांना सुंदर पैकी तीन रूमच तो तीनशे स्क्वेअर फीटचं चावी हातामध्ये दिली आणि ते घर पण मी पण बघितलं सॅम्पल फ्लॅट देवेंद्रजींनी सगळ्यांनीच आम्ही बघितलं अतिशय उत्तम अशा प्रकारचा सॅम्पल फ्लॅट आम्हाला पाहायला मिळाला आणि तशाच प्रकारची घरं देतात कदाचित त्यांना आठवलं असेल की त्यांच्यात लहानपणी किंवा त्यांच्या तरुणपणी त्यांच्या घर गर, घराची अवस्था काय होती आणि आता आपल्या पंतप्रधान पदाच्या काळात आपण सर्वसामान्य गोरग्रेबांना किती चांगल्या प्रकारची घरं देतोय त्याच्यातनं जुन्या काही गोष्टी त्यांच्या लक्षात येऊन भावनिक झाले असतील इव्हन मी पण माझ्या आता इथं पुण्याचे बरेच लोक आहेत मी माझ्या आजोबांनी पण काटेवाडीला जिथं राहायचो तिथं सुरुवातीला पत्र्याचं घर होतं बत्तीस साली बांधलेलं आणि त्याच्यानंतर पंच्याऐंशी साली मग आम्ही नवीन बंगला बांधला त्याच्यामुळे आपलं लहानपण ज्या भागात गेलेलं असतं ते घर साधं असतं त्यावेळेस पण आमचं घर सारवलेलं हो असायचं साईडला सा, प्लास्टर नसायचं सा, पात्र्याचं शेतामध्ये दोन पाकी पात्र्याची घर असतात तशा प्रकारचं तसंच काहीतरी त्यांना त्यांचं आठवलं असेल आता ते प्रमुख आहेत पण भावनिक बा, झालेले होते ते आपण सगळ्यांनीच पाहिलेले विनाशकाने विपरीत बुद्धी